अडको new Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
बांगलादेशात होत असलेल्या हिंदूवरील अत्याचाराच्या विरोधात सकल हिंदू समाजाच्या वतीने नवीन नांदेड बंद, तर बंदला संपूर्ण व्यापाऱ्याचा चांगला प्रतिसाद. आज दिनांक सतरा ऑगस्ट शनिवार रोजी सकल हिंदू बांधवांच्या वतीने नांदेड बंदची हाक देण्यात आली होती. याच अनुषंगाने सकल हिंदू बांधवांच्या हाकेस ओ देऊन नांदेडसह सिडको हडको परिसरातील सकल हिंदू बांधवांच्या वतीने मोटारसायकल रॅलीचे आयोजन केले होते. सकाळी दहा वाजता हडको येथून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. यावेळी हडको येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास अभिवादन करून रॅलीस सुरुवात करण्यात आली. डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकास तसेच सिडको येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकास तसेच वीर शिरोमणी महाराणा प्रताप सिंह स्मारकासह त्यागमाता रमाई आंबेडकर चौकात अभिवादन करून लातूर फाटा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात मोटारसायकल रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी सिडको हडको परिसरातील व्यापाऱ्यांनी देखील सकल हिंदू बांधवांच्या वतीने पुकारलेल्या बंदला चांगला प्रतिसाद देत आपली दुकाने बंद ठेवली व कोणतेही हिंसक वातावरण या अनुचित प्रकार न घडता शांततेत बंद पाळण्यात आला. यावेळी रॅलीत सिडको हडको परिसरातील सकल हिंदू बांधवांसह मित्रमंडळी, तरुण उपस्थित होते.
वेगवेगळ्या घटना या ठिकाणी घडल्या. अशा या निंदनीय हृदयद्रावक घटनेचा निषेध म्हणून तमाम नांदेडकरांनी आजचा हा बंद पुकारलेला आहे. मी सर्वप्रथम आदरणीय मधुकर गायकवाड सर यांना विनंती करतो की या घटनेचा आपण निषेध आपल्या शब्दातून व्यक्त करावा.
त्या हिंदू समाजावर त्या बांगलादेशातील मुस्लिम समाजाने जो काही अत्याचार केलेला आहे त्याचा निषेध म्हणून आज सकल हिंदू
घडत आहेत. त्या घटनेचा सर्वप्रथम या देशाचा नागरिक या नात्याने मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आज या ठिकाणी आपण पाहता सोशल मीडियाच्या माध्यमातून त्या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या आमच्या आया बहिणी असतील, तिथे जे कोणी मंडळ
भारतामध्ये सुद्धा काही पाक विचारी, काही बांगलादेशी विचाराचे सुद्धा या ठिकाणी मुसलमान बांधव आहेत, त्यांना सुद्धा माझी विनंती आहे, अशा पद्धतीची जर क्रूर हत्या जर बांगलादेशवर त्याचा समर्थन आपण करत असाल तर त्यांना जागीच ठेचलं पाहिजे. आणि या बांगलादेशमध्ये अत्याचार होत आहे, आमच्या देशाचे पंतप्रधान भूमिका घेत आहेत अत्याचार होऊ नये म्हणून. शिवाजी महाराजांचा,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, हम सब हम सब बांगलादेश येथे घडलेल्या क्रूर घटनेचा, बांगलादेश येथे घडलेल्या क्रूर घटनेचा
निषेध असो, निषेध असो. जय भवानी, जय भवानी. हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब, हम सब. बांगलादेश घटनेचा निषेध असो, निषेध असो, निषेध असो. जय भवानी, जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय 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 भवानी.
New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.